ाला गुजरात राज्याशी जोडणाऱ्या नाशिकपेठ राष्ट्रीय महामार्ग एच आठशे अठ्ठेचाळीसची दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावरील प्रचंड खड्ड्यांमुळे वाहनधारक व प्रवाशांचे हाल होत आहेत इतकेच नव्हे तर सावड व कोटंबी घाटातील आठ किलोमीटर अंतर धोकादायक वळणांवर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहतुकीला अक्षरशः धोका निर्माण झालाय या मार्गावरून प्रवासी वाहने वाहने ट्रक तसेच औद्योगिक घेऊन जाणारी भाने सतत धावतात मात्र रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेकदा वाहने नादुरुस्त होऊन थांबतात किंवा टायर खड्ड्यात गेल्याने अपघात होतो परिणामी घाट रस्ता तासन तास बंद पडतो आणि प्रवाशांची गैरसोय वाढते अनेकदा वाहनधारकांना स्वतःच रस्त्यावर उतरून खड्डे बुजवावे लागत असल्याची नामुसकी ओढवते महामार्ग प्राधिकरणाकडून टोल वसुली मात्र नियमित केली जात असली तरी रस्त्याच्या देखभालीचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याची प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे स्थानिक नागरिकांनी महामार्गावरील दुरावस्थेला कंटाळून स्वतःहून रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती सुरू केली आहे मात्र कायमस्वरूपी उपाययोजना न झाल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे नॅशनल हायवे अथॉरिटीने तातडीने लक्ष घालून रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी वाहनधारक व नागरिकांकडून होत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग पेट अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा